आणि ब्रिटिशांच्या विरोधामध्ये लढण्याचं काम केलं. म्हणून साहेब, हा तालुका जो आहे हा तालुका स्वाभिमानी आहे, हा तालुका पुरोगामी विचाराचा आहे, हा तालुका इथं दहशत आणि दादागिरी किंवा जुलमगिरी करणार सोसणारा हा तालुका नाही. वेळेला हा तालुका एक होतो आणि कोणाची दहशत मोडून काढतो. ह्या तालुक्याला गद्दारी चालणार नाही, ह्या तालुक्याला गद्दारी माफ होत नाही. म्हणून 19च्या निवडणुकीमध्ये देखील ज्या ज्यांनी गद्दारी केली त्यांना तालुक्याने घर दाखवण्याचं काम केलं आणि ह्या निवडणुकीत देखील ज्यांनी गद्दारी केली त्यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या तालुक्याची भूमी आहे. साहेब, लोकसभेच्या निमित्तानं आम्ही आपल्याला भेटायला नगरला आलो होतो. पवार साहेब होते, आपण आम्हाला प्रश्न विचारला होता की तालुक्याची परिस्थिती काय असेल. आम्ही आपल्याला सांगितलं होतं की तालुक्याची परिस्थिती अतिशय चांगली असेल. साहेबांनी विचारलं लीड काय असेल, आम्ही म्हटलं 50,000चं. साहेबांना थोडं आश्चर्य वाटलं. या बाजूला आजी आमदार आहेत, माजी आमदार आहेत, साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, दूध संघाचे चेअरमन आहेत, मार्केटचे चेअरमन आहेत, या सगळ्या तालुक्यातल्या संस्था समोरच्या बाजूला असताना ही पोरं अशी काय म्हणतात की तालुक्यात 50,000 लीड मिळेल. परंतु त्यापूर्वी साहेब आम्ही तालुक्यात फिरत होतो. संविधान बचाव रॅलीच्या निमित्तानं आम्ही तालुका फिरलो, वाडी वस्तीवर गेलो, लोकांचे प्रश्न समजून घेतले आणि लोकांना आम्ही हे सांगत होतो की संविधान धोक्यात आहे, शेतकरी उद्ध्वस्त झाला आहे, इथले उद्योगधंदे गुजरात पळण्याचं काम चालू आहे, आमच्या आया बहिणींना मणिपूरमध्ये अत्याचार होत आहेत, तरी हे सरकार बोलायला तयार नाही. आणि आम्ही जे बोलत होतो ते लोकांच्या मनात होतं. लोक म्हणत होते की तुम्ही हे बोलता अगदी सत्य आहे आणि म्हणून यासाठी आम्ही महायुतीच्या सरकारला निवडून देणार नाही, अशा प्रकारची भूमिका या तालुक्याने घेतली. आणि 50च नाही 57,000च्या लीडने या तालुक्यानं भाऊसाहेब वाकचौरे निमित्तानं खासदार या तालुक्यानं पाठवला. हा अशा प्रकारचा तालुका आहे. इथले लोक प्रामाणिक आहेत, साधेभोळे आहेत, परंतु स्वामिनिष्ठ आहेत, स्वाभिमानी आहेत. फाटका माणूस आहे आमचा, परंतु कधीही प्रकारची शरद पवारांची कास या माणसानं सोडली नाही, राष्ट्रवादी पक्षाची कास सोडली नाही. अशा प्रकारचा ह्या तालुक्यातला माणूस आहे. या तालुक्यामध्ये अनेक गोष्टी सांगण्यासारख्या आहेत साहेब. पाण्याचे प्रश्न आहेत, त्याच मुद्द्याला फक्त मी हात घालणार आहे. आपण जिथं बसलात त्याच्या उजव्या बाजूला कृष्णा खोरा आहे. कृष्णा खोऱ्यामध्ये काळू, मांडवी आणि कच नदीजोड प्रकल्पाचं काम त्या ठिकाणी शिल्लक आहे. मला एक माहिती आहे, गोदावरी खोऱ्याला समन्याय पाणी वाटपाचा त्या ठिकाणी आपल्याला अडचणी आहेत, परंतु कृष्णा खोऱ्याला अडचण नाही आणि म्हणून तो प्रकल्प येत्या काळामध्ये आपल्या नेतृत्वाखाली व्हावा अशा प्रकारची विनंती आपल्याला मी या ठिकाणी करतो. जे प्रवरा पट्ट्यामध्ये, आढळा पट्ट्यामध्ये आणि मुळा पट्ट्यामध्ये जे पाणी वाटपाचं काम झालंय, समन्यायाच्या नावाखाली चुकीच्या पद्धतीने पाणी वाटप केलंय, त्या देखील पाण्याचा हिशोब घेण्याची आवश्यकता आहे साहेब. आपलं सरकार 2 महिन्यात येणार आहे याची आम्हा सर्वांना खात्री आहे. म्हणून तालुक्यात पाऊस 70-80 TMC पडतो, परंतु तालुक्यामध्ये पिण्यासाठी पाणी शिल्लक राहत नाही, जनावरांना पाणी शिल्लक राहत नाही, शेतीला पाणी शिल्लक राहत नाही, अशा प्रकारची ह्या तालुक्याची परिस्थिती झाली आहे. आणि म्हणून आम्हाला आशा आहे पवार साहेबांच्या काळामध्ये पवार साहेबांनी प्रवरीचं फेरवाटप केलं होतं. 30% पाणी akole आणि Sangamnerला मिळवून देण्याचं काम केलं होतं. येत्या भविष्याच्या काळामध्ये आपण देखील कराल. आपण जलसंपदा खातं सांभाळलं आहे, आपला सर्व अभ्यास आहे, मी याच्या नव्याने सांगण्याची आवश्यकता नाही. पण आमचा एकच या ठिकाणी आग्रह आहे, हे समन्वय हे पाणी वाटप चुकीच्या पद्धतीने झाले आहे, ते दुरुस्त करण्याचं काम आपल्या सरकारमध्ये करावं, अशा प्रकारची भावना या ठिकाणी मी व्यक्त करतो. या ठिकाणी बोलायचं झालं तर अमित आणि भांगरे परिवार, हा भांगरे परिवार प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सातत्याने सहभागी असतो. 40 वर्ष भांगरे परिवार संघर्ष केलाय, 40 वर्ष हा भांगरे परिवार सातत्याने पराजित होत राहिलाय, परंतु प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये कधी जाण्यावाचून थांबला नाही. आणि आज ती वेळ आलेली आहे, भांगरे परिवाराची वेळ आलेली आहे. पवार साहेब सोबतीला आहेत, पाटील साहेब आपण सोबतीला आहात, राष्ट्रवादी पक्ष सोबतीला आहे. आणि म्हणून तालुक्याचा निर्णय झाला आहे की या भांगरे परिवाराला न्याय द्यायचा आहे. पवार साहेबांची सभा 19 तारखेला झाली, त्या सभेत पवार साहेबांनी संदेश दिला, पवार साहेबांनी आशीर्वाद दिलेत, परंतु आपण पाठीवर हात टाका आणि लढ म्हणा, ही तालुक्यातली जनता हा आमदार तुम्हाला दिल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारच्या विश्वास मी आपल्याला देतो. साहेबांनी निकाल केलाय, साहेबांनी निकाल केलाय, पण आपला शिक्कामोर्तब करायचा आहे. आणि आज मला खात्री आहे की जयंतराव पाटील साहेब यावेळी शिक्कामोर्तब करतील आणि होईल, आणि आपण सर्वच अमितच्या रूपानं या तालुक्याला नवीन आमदार देणार आहोत, अशा प्रकारची भावना व्यक्त करतो. मी तरुणांना विचारतो, अमितला आमदार करायचा आहे का नाही? अमित भांगरेला विधानसभेत पाठवायचं आहे का नाही? धन्यवाद. आपण अशाच प्रकारची साथ भविष्यात द्या आणि प्रचंड मतानं आदरणीय जयंत पाटील साहेबांच्या साथीला आपल्या तालुक्यातला आमदार पाठवा, अशा प्रकारची आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. पुन्हा एक गोष्ट देतो, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद.
आला रे आला मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट 2 खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट 1 खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.